Solapur शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. अवघ्या तेवीस वर्षीय तरुण मुलीने राहत्या घरात आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना उघडकीस आली आहे. सुनैना भारत गायकवाड, वय वर्ष तेवीस, राहणार शाहनगर, वांगी रोड, लिंबेवाडी असे त्या मुलीचे नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की यातील मयत सदर तरुणी आज सकाळी सतरा तारखेला सहा वाजण्याच्या सुमारास राहते घरातील रूममध्ये अज्ञात कारणावरून लाकडी वाशाला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेतल्याने तिला नातेवाईकांच्या साहाय्याने बेशुद्ध अवस्थेत खाली उतरवून उपचारार्थ सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात भाऊ शुभम गायकवाड याने दाखल केले असता उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला तपासणी करून मयत झाल्याचे घोषित केले आहे. विशेष म्हणजे सुनैना याचे वडील हयात नसून सुनैना ही आपल्या आई आणि भावासोबत राहत असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच सुनैना गायकवाड ही महावितरण कार्यालयात सोरेगाव या ठिकाणी कामास होती अशी ही माहिती समोर आली आहे. मात्र सुनैना गायकवाड हिने आत्महत्या कोणत्या कारणाने केली हे देखील नातेवाईकांना समजू शकले नाही. अज्ञात कारणाने ती केलीच कशी आत्महत्या असा प्रश्न आता नातेवाईकांसमोर उपस्थित झाला आहे.